कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक घेतली. या बैठकीत उपस्थित कार्यकर्त्यांना चव्हाण यांनी निर्देश दिले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचे आहे. एनडीए 400 पार होण्यासाठी युतीधर्माचे पालन करून खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांना निवडून आणायचे आहे. निवडणुकीच्या कामाला लागा, असे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांनी निर्देश दिले. पूर्वेकडील ब्राह्मण सभा येथे बुधवारी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवली विधानसभा क्षेत्र भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक घेण्यात आली. यावेळी कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह खासदार डॉ. श्रीकांत शिंदे, शिवसेना कल्याण जिल्हाध्यक्ष गोपाळ लांडगे, डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील आणि भाजपचे माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चव्हाण यांनी सांगितले की खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचाराला सुरुवात करा. शिंदे यांची निश्चित हॅट्रिक होईल. कल्याण लोकसभा मतदारसंघात डॉ. श्रीकांत शिंदे हे एकमेव एनडीएचे उमेदवार आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आता कामाला सुरुवात करा. प्रत्येक भाजपा कार्यकर्त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मोठा उत्साह आहे, असेही ते म्हणाले.
कल्याण लोकसभा मतदारसंघ हा येणाऱ्या काळामध्ये एनडीएच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे या मतदारसंघामध्ये गेली 10 वर्ष लोकसभा खासदार म्हणून काम करतायत. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये या मतदारसंघामध्ये सातत्याने विकासात्मक कामामध्ये स्वतः लक्ष घालतात. आचारसंहिता लागल्यापासून भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना जिंकून आणण्यासाठी एनडीएचा उमेदवार कोण असणार आहे त्याची सर्वांना कल्पना आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्पर्धा नाही. डॉक्टर श्रीकांत शिंदेजी हे एकमेव एनडीएचे उमेदवार म्हणून या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना काम सुरू करण्यासाठी एक बैठक घेऊन त्यांना सांगणं की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार आहेत, आपण सर्वांनी त्यांच्या निवडणुकीच्या कामाला सुरुवात करावी. आणि म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदेजींनी सुद्धा दोनदा पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधले होते की एकदा सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रपणे आम्हाला भेटायचं आहे आणि म्हणून डोंबिवली भागातील सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आज एकत्र बोलवून त्यांच्याशी सगळ्यांची भेट डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली. सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आज या बैठकीला उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे, आपण तो पाहिलाच असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी कार्यकर्त्यांमध्ये असणारा उत्साह आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांनासुद्धा हॅट्रिक खासदार करण्यामध्ये सुद्धा सगळ्यांना फार आनंद होईल असं सर्वांचं मत आहे. त्या संदर्भात सांगेन की हा मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष उजव्या विचारसरणीचा असणारा मतदारसंघ राहिला आहे. महायुतीचाच उमेदवार कार्यकर्त्यांच्या पूर्ण पाठबळाने हा वर्षानुवर्ष या मतदारसंघावरती महायुतीचंच नेहमी वर्चस्व राहिलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विकासात्मक कामामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला आहे. एक डॉक्टर म्हणून वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी या मतदारसंघामध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण अशी कामांना खऱ्या अर्थाने सुरुवात केली आहे. त्यामुळे लोकांमध्ये अतिशय चांगला हा प्रतिसाद आहे आणि मला खात्री आहे की आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी या मतदारसंघामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विक्रमी मताने विजयी करतील.